नांदेड परिक्षेत्र कार्यालयामध्ये वेबसाईट अर्थात संकेतस्थळ हे नव्याने सुरू करण्यात आलेलं आहे आणि या कार्यालयाच्या स्थापनेपासून असं कुठलंही संकेतस्थळ इकडं अस्तित्वात नव्हतं. परंतु मागील काही दिवसांपूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सरकारी कार्यालयांना जे शंभर दिवसांचा कार्यक्रम ठरवून दिलेला आहे, सात कलमी कार्यक्रम, त्याला अनुलक्षून अनेक उपाययोजना प्रत्येक कार्यालयामध्ये सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून हे संकेतस्थळ या कार्यालयामध्ये आम्ही कार्यान्वित केलेलं आहे. यामधून नागरिकांना लागणारी परिक्षेत्राची जी विविध माहिती आहे ती माहिती त्वरित त्यांना उपलब्ध होईल. त्याचबरोबर अनेक लिंक्स याच्यामध्ये आम्ही दिलेले आहेत इतर वेबसाईटच्या देखील, तर त्याचा देखील त्यांना उपयोग होणार आहे. याचबरोबर नागरिकांना देखील आपल्या तक्रारी या वेबसाईटच्या माध्यमातून नोंदवता याव्यात अशी देखील व्यवस्था आपण याच्यामध्ये ठेवलेली आहे. त्याचबरोबर कुणाला काही गोपनीय माहिती द्यायची असतील तर ते देखील ते ह्या वेबसाईटच्या माध्यमातून ती प्रत्यक्ष ह्या कार्यालयाला देऊ शकतील अशी व्यवस्था आपण केलेली आहे. दुसरं, याच्यामध्ये पोलिसांचं जे प्रमुख काम आहे त्या प्रमुख कामापैकी एक म्हणजे दाखल गुन्ह्यांचा तपास करणे. परंतु याचा व्हॉल्यूम एवढा मोठा आहे की पर्यवेक्षीय जे अधिकारी आहेत म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी, अपर पोलीस अधीक्षक, पोलीस अधीक्षक किंवा आम्ही देखील यांना ह्या सगळ्या गुन्ह्यांच्या तपासाचा ट्रॅक ठेवणं ही एक जिकिरीची गोष्ट झालेली आहे. त्यामुळं प्रत्येक प्रकरणाचा जो तपास आहे तो नेमका कुठपर्यंत पोहोचलेला आहे याची इत्यंभूत माहिती आपल्याला व्हावी या दृष्टिकोनातून आपण आणखी एक सॉफ्टवेअर या निमित्ताने तयार केलेला आहे आणि त्यामधून परिक्षेत्रामध्ये जेवढे एक्क्याण्णव पोलीस स्टेशन आहेत ते तेवढे पोलीस स्टेशन्स, त्याचप्रमाणे आम आमचे सव्वीस उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची कार्यालय, अपर पोलीस अधीक्षक कार्यालय, त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक कार्यालय, या सगळ्यांना आता प्रत्येक प्रकरणाच्या तपासाचा ट्रॅक हा ठेवता येणार आहे आणि याची बिनचूक माहिती ही प्रत्येक कार्यालयाला, प्रत्येक अधिकाऱ्याला घेणं हे अधिक सुकर होणार आहे. आम्ही जी तिसरी प्रणाली या निमित्ताने जी सुरू केलेली आहे ती ई ऑफिसची आहे. आम्ही त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक कार्यालय हे वरिष्ठ कार्यालयांना ई ऑफिसच्या मार्फतीने कनेक्टेड आहोत, परंतु पोलीस अधीक्षक कार्यालयापासून खालची जी कार्यालये आहेत, म्हणजे अपर पोलीस अधीक्षक कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची कार्यालय, पोलीस स्टेशन्स यांचं काम हे ई टपालाने होत नव्हतं.